कृष्ण होता, इटू डाटू गोपाळाला घेऊन पाहू खेळू लागला की कृष्णाकडे पाहिलं की काय म्हणू लागले?
वृद्धा म्हणे कृष्णासी, कारे तू येथे उभा अससी? येरू म्हणे आम्ही खेळतो विधीसी, तुका दवडीसी थेरडे.
हे लगेच राधेची सासून बोलायला सुरुवात केली. म्हणू लागली, "ए कृष्णा, अरे तुझ्या आई संग कालच मय भांडणं झाली आणि तू इथं माझ्या दारामध्ये येऊन काला खेळायला?" ते म्हणू लागला, आबा काय तुझ्या दारामध्ये नाही, हे रस्ता आहे, हे ग्रामपंचायतचा रस्ता आहे, आम्ही इथे इटू डाटू खेळणार, तू आपलं गुणाने म्हातारे घरात बस, आमच्या संग भांडण तंटा करू नको, असे भगवान श्रीकृष्ण राधेच्या सासूला बोलू लागले.
वाकडे तोंड करुणा वृद्धेसी वेडावी जग जीवन. वृद्धा धावे क्रोधे करुणा पळे मनमोहन तेथोनी.
आणि भगवंत म्हणू लागले, आबा का तू म्हातारी झालीस, एवढी मोठी लांब जीभ काढली भगवंतानं, वाकडं लावलं आणि म्हणू लागले, गुणानं घरामध्ये बस, आम्ही इथं रस्त्यावर खेळणार, असे म्हणले. राधेची सासू आधी धरायला गेली कृष्णाला, कृष्ण धीर पळून गेले गोपाळाला घेऊन.
घरी नंदा सवे जेविला तो दोन प्रहर दिवस झाला. पुढे घेऊन सावळा यशोदा निजे मंचकावरी.
अरे इकडे कृष्ण म्हणू लागले गोपाळाला, आता तुम्ही घरला जा, ही म्हातारी आपल्याला धरेल. म्हणून भगवान श्रीकृष्ण उठले आणि नंदराजापाशी गेले. गेल्याच्या नंतर बाबाला म्हणले, बाबा आता दुपारचा पारा झालाय, आपण दोघंही जेवण करू. म्हणून नंदा संग सोबत कृष्ण जेवायला बसलेले आहे.
म्हणे कृष्णा खोडी न करी जाऊ नको कदा बाहेरी. पुढे घेऊन पुतनारी निद्रा करी सावकाश.
नंदराजा संग कृष्ण जेवायला बसले. बसल्याबरोबर महाराज आईनं वहाडलं, वहाडल्याबरोबर म्हणू लागले, यशोदा म्हणू लागली, कृष्णा बाहेर जाऊ नको, रस्त्याला खेळू नको इटू डाटू, तू बाहेर जातोस आणि भांडणं करतोस आणि भांडणं घरला घेऊन येतोस, हे तू बरोबर नाही. बाहेर कुठं जाऊ नको, आपल्याच दारात खेळायचं, आपल्याच घरी खेळायचं, बाहेर कुठं जाऊन भांडण आणू नको बाबा, अशी यशोदा नंदासोबत जेवत जेवत कृष्णाला बोलू लागली.
दोईकडे राधिका सुंदरा उदका आली यमुना तीरा. म्हणे म्हणे यादवेंद्रा कधी आता भेटसी.
इकडे राधा महाराज तळमळ करू लागले. राधा म्हणू लागले, तिकडे मी यशोदेनं खूप शिवा दिल्या, इकडे सासूबाईनं खूप मला शिवा दिल्या, आता भगवंताची कवा भेट होईल, काय होईल, कुठं भेटेल भगवंत? की लगेच सासूनं सांगितलं, राधे हे डेरा घे आणि यमुनेहून जाऊन पाणी आण. ते डेरा घेतला महाराज राधेनं आणि चिंता करीतच भगवंताचं नामस्मरण करीतच विचार करीत करीतच यमुनेला पाणी आणायला निघाली.
वर वस्त्र लावनिया नेत्रा सुंदर करी राधा सुंदरा. म्हणे गुण समुद्रा जगत उद्धारा प्राण देईन मी आता.
राधेनं महाराज एका हातामध्ये डेरा घेतला आणि पदर हातामध्ये घेतला आणि डोळे पुसू लागले, रडू लागले. राधा म्हणू लागली, कृष्णा अरे तू जर मला आता नाही भेटला तर म्हणू लागली मी जिवंत राहणार नाही. ही यमुना आहे, तास भरून चालली म्हणू लागली, यमुनेला पूर आलाय, या यमुनेमध्ये जाणार आणि जीव देणार म्हणू लागली. कारण तू मई जर नाही भेट झाली तर या संसारामध्ये येऊन जगून काय उपयोग आहे कृष्णा, अशी राधा महाराज पाणी आणायला जात जात विचार करू लागली.
जगन्नायका जगजीवना यमुना जीवनी देईना प्राणा, माझा वेदका मनमोहना तुझ्या चरणा अंतरले.
अरे भगवंता, हे जगमोहना भगवंता, हे माझं तन मन संपूर्ण तुला अर्पण केलेलं आहे आणि तू मला भेटल्याशिवाय आणि मला अजिबात करमत नाही. म्हणून भगवंता आता मी दुरावले तुला, आता राहून उपयोग नाही. ही जी यमुना वाहली या यमुनेमध्ये मी जाऊन आता देहाचा त्याग करणार कृष्णा, कारण तुझे चरण मला पाहायला भेटत नाही. तर असे राधा विचार करू लागले.
आयसे राधेचे अंतर.